माझं नाव शालू विनोद धोटे. मी आवाळपूरला राहतो. माझ्याकडे कुकुडबोडी हे स्वस्त धान्य दुकान आहे. आदर्श महिला परिवार बचत संघ या नावाने आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. मागील एक वर्षापासून कुकुडबोडीला नांदा संलग्न केलेलं होतं आणि सुरळीतपणे दुकान चालत असताना मधात राजकीय लोकांनी आपला हेतू साधण्यासाठी माझ्या विरोधात खोट्या तक्रारी करून आणि मी माल दिला नाही, लोकांना बिलं काढले असं दाखवून माझी मागील एक महिन्यापासून बदनामी करत आहेत. तालुक्यामध्ये 99% दुकानदारांनी फरवरी महिन्याचे, एप्रिल मे म्हणतो हे जानेवारी महिन्याचे अंगठे काढले आहेत. तरी पण मला फक्त मलाच महिला बचत गटांना टार्गेट करून माझ्यावर खोटे आरोप करण्यात आले आहे का बिल काढला आहे पण धान्य दिले नाही. जानेवारी महिन्याचे मी ज्या लोकांचे बिल काढले असेल ते दूर राहतात किंवा जे जवळही राहतात आणि येत नाही लवकर, त्यांचे जर अंगठे मी काढले असेल ना, जर मी त्यांना माल दिला नसता, माझ्याकडे माल आला असता त्या महिन्यात आणि मी दिला नसता तर मी दोषी ठरली असती. पण नुसतं माझ्यावर काही खोटे आरोप करून ते लोक मला महिला म्हणून टार्गेट करत आहेत. नांदा येथील काही राजकीय नेते माझ्याकडे पैशाची मागणी करत असताना मी त्यांची मागणी पूर्ण नाही केली, त्या कारणामुळे माझा मानसिक छळ आणि माझ्या कुटुंबाचा मानसिक छळ होत आहे. आणि शासन महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम राबवत असताना नांदा इथे महिलांसोबत अशा प्रकारचा व्यवहार केला जात आहे.